सर्वांना पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. मग मग मी बोलतो. मी रामेश्वर मोरे, मुंडवडीचा आहे. आता आम्ही तर सर्व म- मित्रमंडळी दिवाळी दीपावलीच्या निमित्ताने सर्वांचं एकदा गेट टुगेदर व्हावं, स्नेह मिलन व्हावं यासाठी सर्वजण एकत्रित आलो. आमची बॅच साधारणतः दोन हजाराची असेल, बरोबर की नाही? दोन हजारची दोन हजाराची आमची सर्वांची बॅच आहे. आम्ही सर्वजण याच परिसरामध्ये शिकलो, याच मातीमध्ये शिकलो. इथं स्वामी प्रणवानंद सरस्वती हायस्कूल कालीमठ या नावाने जी शाळा होती त्या शाळेमध्ये आम्ही सर्वजण अ, एकत्रित अ, शिकलो आणि साधारणतः तीन चार वर्ष आम्ही एकत्रित सर्वांनी घातलेत. आणि हे सगळं करत असताना अ, साधारणतः एक या तीन चार वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही सर्व जवळपास परिसरातलीच अ, सर्व मित्रमंडळी असताना एक ऋणानुबंध सगळ्यांचा निर्माण झाला. आणि आजही आता वेगवेगळे प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपापल्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. आता सगळ्यांचे बऱ्याच जर आपण बघितलं तर मोस्टली याच्यामध्ये स- जास्तीचे अ, शेतीच्या संबंधित कामं करतात, पण ते जरी सोडलं तर बाकीच्या आणखी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अनेक मंडळी काम करतात. आणि या सगळ्यांनी बाबा या निमित्ताने किमान एकत्र यावं, अ, काही गप्पा गोष्टी कराव्यात, हितगुज करावं, आपलं किमान आत्ता सध्या आपल्या कुटुंबात काय सुरू आहे याची चर्चा व्हावी, एकमेकांना भविष्यामध्ये काही असेल तर या सगळ्या गोष्टींची मदतही व्हावी, असा सगळा दृष्टिकोन ठेवून एक अ, सहज आमचा मित्र आहे कपूर, अ, यांचं जरा केव्हाच सुरू होतं बाबा आपण एकत्र आलं पाहिजे, तर त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण अ, एकत्र आलो. आणि हा अतिशय म्हणजे संख्या आज जरी आमची कमी असली पण एक सगळे खरं म्हणजे एका अर्थाने अतिशय जीवाभावाचे सगळे मित्रमंडळी आहेत. आणि अ, जो काही ऋणानुबंध आहे तो अगदी कोपऱ्यापर्यंत गेलेला आहे. एक फोन केला की आम्ही हक्काने येतो, एखादा नाही आला तर घोडा लावून कसं बोलायचं ते पण आमच्या आप्पा आप्पा अकलकरला चांगलं माहिती आहे. तर अशा ह्या निमित्ताने अ, सगळे मित्रमंडळी एकत्र येतात. आणि अ, मला वाटतं दोन तीन वर्षापूर्वी आम्ही एकत्र आलो होतो असं. आणि एक अशीच एक आता थोडीशी परंपरा निर्माण करण्याचा यामागे हेतू आहे की बाबा आम्ही एखाद दोन वर्षाने परत किंवा द- दरवर्षी या निमित्ताने एकत्र यावं, अ, आपलं सगळ्यांचं हितगुज अ, नेमकं काय सुरू आहे ते हितगुज साधावा, एकमेकांची चर्चा व्हावी आणि एक त्या निमित्ताने एक चांगला एन्जॉय होतो. बरेच शाळेचे दिवस त्या निमित्ताने आठवतात, बऱ्याच अ, अ, अनेकांची टोपण नावं ठेवली असतात तेही आठवतात. <clears throat> त्यानंतर या सगळ्याच्यामध्ये या परिसरामध्ये घालवले दिवस जे काही अनेक आठवणी आहेत आमच्या, त्या खरं तर एक सगळ्यांचं ऊर भरून येतो, सगळ्यांच्या आठवणी ताज्या होतात. आम्ही सगळ्यांनीच इथंच आम्ही खेळलो बागडलो, इथंच शिकलोय, अनेक कौशल्य आम्ही इथंच प्राप्त केलीत, याच मातीमध्ये प्राप्त केली आहेत. आणि अ, कालीमातेच्या खरं तर या कृपा आशीर्वादाने आणि स्वामी प्रणवानंद सरस्वती महाराज यांच्या या सगळ्या सानिध्यामध्ये अ, आम्ही अ, इथं बागुडलो, शिकलो, अनेक कौशल्य प्राप्त केले, अनेक गोष्टी शिकलो. आणि इथंच आम्ही खरं तर मला असं वाटतं इथंच याच झाडाखाली अनेकदा आम्ही एकत्रित जेवणाचे डबे सुद्धा खाल्ले आहेत. जे शेअरिंग केअरिंग केली आहे आजही आम्ही ती शेअरिंग केअरिंग अशीच आम्ही सगळं पुढे ठेवतोय. आणि एक चांगला दृष्टिकोन ठेवून आणि भविष्यामध्ये काही सकारात्मक अ, अ, काही वैधानिक काम आम्हाला सगळ्या ग्रुप मिळून काही करता येईल का बाबा, असा एक काही अनेक सारे प्रस्ताव आमच्या डोक्यामध्ये आहेत. आता आम्ही ती चर्चा करणार आहोत आणि भविष्यामध्ये या परिसराचा विकास म्हणून काही करता येईल का, या कालीमठचा विकास म्हणून काही करता येईल का, किंवा इथं एक खूप मोठी शाळा आहे त्याच्या विषयात आम्हाला काही करता येईल का. आम्ही हे सगळ्या योगायोगाने या सगळ्या परिसरातलेच असल्या कारणाने आणि वर्गमित्र असल्या कारणाने आमची जी नाळ आहे ती अतिशय घट्ट जोडलेली आहे. आणि या निमित्ताने या भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा विचार करून, या सगळ्या परिसराचा विचार करून, मग ते आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, राजकीय असेल, या सगळ्या दृष्टिकोनातून जर विचार करून आम्हाला काही करता आलं तर भविष्यामध्ये आम्ही निश्चितपणे काही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून आज आम्ही आता एकत्र इथं जमलो आहोत. आपल्या सगळ्यांचे खरं तर मित्रपरिवारांचे धन्यवाद, अं, मित्रपरिवाराचे धन्यवाद या निमित्ताने व्यक्त करतो की अतिशय आता कोणी तरी फार इमर्जन्सीमध्ये आलाय. आता आमचा मित्र म्हणून.